सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे आज पाच तारखेला निवडणुकीचं मतदान होत आहे जवळजवळ मतदान झाल्यात जमा आहे आणि उद्या या सह्याद्रीच्या विषयी सह्याद्रीच्या सभासदांच्या भवितव्याविषयी उद्या मतमोजणी होऊन निकाल अपेक्षित आहे आणि सह्याद्री परिवर्तन पॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणी सभासदांना एक सक्षम पर्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे मी सकाळपासून कडेगाव तालुका असेल खानापूर तालुका असेल त्याचप्रमाणे खटाव तालुका सातारा तालुका कोरेगाव तालुका कराड तालुका सगळ्या तालुक्यातल्या अनेक पोलिंग बूथवर जाऊन आलो मतदान केंद्रावर जाऊन आलो आणि आम्ही जो विचार लोकांच्या पुढे घेऊन गेलेला आहे जे सह्याद्रीची अस्मिता जपण्याचा जो विचार आम्ही लोकांच्या पुढं गेलेला वचननाम्याच्या माध्यमातून लोकांना आम्ही काही आश्वासित केलेला आहे त्याचा परिणाम दिसून येतोय लोकांनी आम्हाला बुथवर मदत केल्याची चित्र या ठिकाणी गावागावच्या कार्यकर्त्यांच्या आणि सभासद मतदारांच्या बोलण्यातून कल दिसून येतो आहे आम्हाला उद्याच्या निवडणुकीबाबत निकाला आम्ही निकालाबाबत आमचं पॅनल आमचे नेते आम्ही सर्व सभासद कार्यकर्ते खूप अपेक्षित आहोत आणि शंभर टक्के मला खात्री आहे की आमच्या पॅनलचं यश हे उद्या निकालानंतर स्पष्ट होईल शंभर टक्के आमचे उमेदवार सगळे निवडून येतील जय हिंद जय महाराष्ट्र